इमामपूर–खतनापुर पांदन रस्त्याची दयनीय अवस्था, शेतकऱ्यांचे हाल, प्रशासनाचे दुर्लक्ष. कारंजा प्रतिनिधी. कारंजा तालुक्यातील इमामपूर व खातनापूर शिवाराकडे जाणारा पांदन रस्ता अक्षरशः खड्ड्यांनी व्यापलेला असून त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. या मार्गाने दररोज शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. ट्रॅक्टर, बैलगाड्या, दुचाकी व चारचाकी वाहनांना या रस्त्यावरून जाणे कठीण झाले असून अपघात होण्याची शक्यता कायम आहे. या दुरवस्थेमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शेतकरी सांगतात की, या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत ते मागील अनेक वर्षांपासून पाठपुरावा करत आहेत. ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसील कार्यालय तसेच विविध लोकप्रतिनिधींना अनेकदा निवेदन देऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. शेतमाल वाहतूक तसेच शेतकऱ्यांचे दैनंदिन जीवन या रस्त्याच्या खराब स्थितीमुळे विस्कळीत झाले आहे. सामाजिक कार्यकर्ते चांदभाई मुन्नीवाले यांनी या समस्येबाबत वारंवार आवाज उठविला असून प्रशासनाशी अनेक वेळा संपर्क साधून देखील त्यांना कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा दुर्लक्षित करून शासन व प्रशासन आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढत आहे, अशी टीका त्यांनी केली आहे. ग्रामीण भागातील शेतकरी हा देशाचा कणा असून त्यांच्यासाठी रस्ते ही मूलभूत गरज आहे. तरीसुद्धा अशा महत्त्वाच्या प्रश्नाकडे स्थानिक प्रशासन व शासनाकडून कायम दुर्लक्ष होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाढत आहे. या पार्श्वभूमीवर शासन व प्रशासनाने तातडीने लक्ष घालून इमामपूर–खतनापुर पांदन रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून जोरदारपणे होत आहे. अन्यथा शेतकरी आंदोलनाचा इशारा देत आहेत. Mahabharat news Karanja Lad मुख्य.